नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एअर इंडिया एअर लिमिटेड यामध्ये एकूण तीन हजार दोनशे छप्पन जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण एकोणीस प्रकारच्या पदांचा समावेश आहे. पण मित्रांनो, आपण यामध्ये फक्त सतरा, अठरा आणि एकोणीस नंबरची जी पोस्ट आहे याबाबतचीच माहिती पाहणार आहोत, कारण इतर जे पोस्ट आहे यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स मागितलेला आहे. तर यामध्ये कोणत्या पदांचा समावेश आहे, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर एअर इंडिया एअर सर्व्हिस लिमिटेडमध्ये दरवर्षी भरती निघत असते आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी मुलाखतीद्वारे केल्या जाते. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज भरायचा आहे त्यांची मुलाखत केव्हा होणार आहे, तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे. तर तर या ठिकाणी पदाचे नाव दिलेले आहे, त्याच्या एकूण जागा दिलेली आहे आणि त्याची मुलाखत केव्हा होणार आहे तारीख दिलेली आहे आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण या ठिकाणी सतरा, अठरा आणि एकोणीस या तीन पदासाठी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सतरा नंबरची जे पोस्ट आहे ते आहे ड्रायव्हरची आहे. ड्रायव्हरच्या एकूण दोनशे त्रेसष्ट जागा आहे आणि याची मुलाखत होणार आहे चौदा पंधराला. लक्षात ठेवा, चौदा पंधराला याची मुलाखत होणार आहे. पत्ता मुंबईचा, मुंबईच्या पत्त्यावर तुमची मुलाखत होणार आहे. ड्रायव्हरसाठी तुम्ही चौदा आणि पंधराला मुलाखतीला जाऊ शकता. वेळ आहे साडेनऊ ते साडेबारा. आणि हँडीमॅन मेल आणि युटिलिटी एजंट्स, हँडीमॅन मेनचे दोन हजार दोनशे सोळा जागा आहे आणि एजंटच्या बावीस जागा आहे. तर मित्रांनो, याची मुलाखत होणार आहे सोळा जुलैला आणि वेळ आहे साडेनऊ ते साडेबारा. ठीक आहे. यामध्ये एक पॅरामेडिकल कम कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हचे तीन जागा आहे. या पदाची पात्रता जी आहे ते आहे पदवीधर प्लस नर्सिंग डिप्लोमा किंवा बी एस सी नर्सिंग झालं असेल तर तुम्ही यासाठी मुलाखतीला जाऊ शकता. तर बघा मित्रांनो, सतरा, अठरा आणि एकोणीस नंबरची जी पोस्ट आहे याची पात्रता काय मागितली आहे. तर ड्रायव्हरची जी पोस्ट आहे याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुमच्याकडे H M E driving licence असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. दहावी pass plus H M E driving licence आणि तुम्हाला या ठिकाणी चोवीस हजार नऊशे साठ रुपये एवढं मानधन दिल्या जाणार आहे. आणि वयोमर्यादा आहे अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, ओ बी सीला तीन वर्ष अधिक आणि एस सी एस टीला पाच वर्ष अधिक. नंतरची पोस्ट हँडीमॅन मेल याची जी पात्रता मागितली आहे दहावी पास, दहावी पास असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तर तुम्हाला इंग्लिश लँग्वेज हे चांगल्या प्रकारे समजता येणे गरजेचं आहे, वाचता येणे गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला बावीस हजार पाचशे तीस रुपये मानधन दिल्या जाणार आहे. वयोमर्यादा आहे अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, ओ बी सीला तीन वर्ष अधिक आणि एस सी एस टीला पाच वर्ष अधिक. आणि तुम्हाला या ठिकाणी कोणते काम करावं लागेल हे दिलेलं आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं.
आणि नंतरची पोस्ट आहे एजंटची आणि याची पण पात्रता मित्रांनो दहावी पासच आहे आणि तुम्हाला हिंदी लँग्वेज चांगल्या प्रकारे समजता येणे गरजेचं आहे. आणि पगार तुम्हाला बावीस हजार पाचशे तीस रुपये पर मंथ दिल्या जाणार आहे. वयोमर्यादा अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, ओ बी सीला तीन वर्ष अधिक आणि एस सी एस सीला पाच वर्ष अधिक. ठीक आहे. आणि यामध्ये तुम्हाला कोणते काम करावं लागेल हे दिलेलं आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. मी अर्जासोबत जे काही डॉक्युमेंट जोडाल ते सर्व डॉक्युमेंट सेल्फ अटेस्टेड करून जोडायचे आणि त्याच्या आतमधलाच पासपोर्ट अर्जासोबत जोडायचा, चिटकवायचा. या ठिकाणी तुमची नियुक्ती आहे तीन वर्षासाठी केल्या जाणार आहे. तर भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. ही एक्झाम शुल्क आहे पाचशे रुपये. ही पाचशे रुपये तुम्हाला डी डी स्वरूपात भरायची आहे. तर ओपन ओ बी सी उमेदवारांना ही फी भरावी लागेल. एस सी, एस टी आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन ओ बी सीना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्हाला डी डी स्वरूपात भरायची. या नावाने डी डी काढायचा, डी डीच्या मागं तुम्हाला पूर्ण नाव लिहायचं आणि तुमचा मोबाईल नंबर पण टाकायचा. डी डीच्या मागं पूर्ण नाव लिहायचं, मोबाईल नंबर टाकायचा. बघा मित्रांनो, हा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज तुम्हाला भरावा लागेल. याला डी डी जोडायचा आणि याला झेरॉक्सपती लावायचे, वरील डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आणि झेरॉक्सपती अर्जाला मागच्या साईडने टाचून घ्यायचे आणि सर्व डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची. ठीक आहे. या ठिकाणी संपूर्ण अर्ज दिलेला आहे. अर्ज भर व्यवस्थित भरायचा आणि डायरेक्ट मुलाखतीला जायचा. अर्ज हा पोस्टाने पाठवायचा नाही आहे. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट असेल या ठिकाणी डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, यानुसार डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, ड्रायव्हरची मुलाखत होणार आहे चौदा आणि पंधरा जुलैला, हँडीमॅन मेलची मुलाखत होणार आहे आणि एजंट मेलची मुलाखत होणार आहे सोळा जुलैला. ठीक आहे. आणि मुंबईच्या पत्त्यावर तुम्हाला मुलाखतीला जावं लागेल. अर्ज भरायचा, त्याला डॉक्युमेंट लावायचे, डी डी लावायचे आणि या ठिकाणी मुलाखतीला चाललं जायचं. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे हे मुलाखतीद्वारे होणार आहे. दिलेल्या तारखेवर मुलाखतीला जायचं, अर्ज भरायचा, त्याला डॉक्युमेंट लावायचे, डी डी लावायचं. तर हे संपूर्ण पी डी एफ आणि आवेदन अर्ज हा तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.